पुणेरी मँगो मस्तानी. उन्हाळा आहे, त्याच्यामध्ये मँगोचा सीझन पण आहे आणि अशा वेळेस बाहेर जाऊन काहीतरी चटपटीत खाण्यापेक्षा घरच्या घरी अगदी पाच ते सहा लोकांसाठी परफेक्ट अशा प्रमाणामध्ये आज मी तुम्हाला मँगो मस्तानीची रेसिपी दाखवणार आहे. अगदी स्वस्तात मस्त असा कार्यक्रम होणार आहे, तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. मँगो मस्तानी करण्यासाठी इथे मी चार केशर आंबे घेतलेले आहे. हे व्यवस्थित पिकलेले आहे. तुम्ही इथे कुठलाही तुमच्या आवडीचा आंबा वापरू शकता, जसे की हापूस, केशर, बदाम, दशहरी, फक्त तो पूर्णपणे पिकलेला हवा. आंबे हे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे आंब्यांच्या दोन स्लाइस कट करून चाकूच्या मदतीने ह्या प्रकारे काप देऊन आपल्याला आंब्यांचा गर हा काढून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही इथे चमच्याच्या साहाय्याने देखील आंब्यांचा गर हा काढू शकता. आता या आंब्यांच्या फोडी मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे व अशाच प्रकारे सर्व आंब्यांचा गर मी काढून घेणार आहे. ज्या आंब्यांमध्ये थोडेसे बारीक तंतू असतात ते आंबे आपल्याला घ्यायचे नाही आहेत. तुमच्या भागामध्ये कोणत्या प्रकारचे आंबे मिळतात हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ते म्हणतात ना, पुणे तिथे काय होणे, अशाच प्रकारे पुण्यामध्ये खाद्यपदार्थाची जशी भरपूर चंगळ आहे तेवढीच पुणेकरांची दिलकी धडकन म्हणजे मँगो मस्तानी. मँगो मस्तानीचं नाव मँगो मस्तानी हे कशावरून पडलं, जर याची काही तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मला ती नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे सर्व आंब्यांच्या फोडी मी करून घेतलेल्या आहेत. आता यामधले थोडेसे आंब्यांचे फोडी मी बाजूला काढून घेणार आहेत, म्हणजे आपण जेव्हा ग्लासमध्ये सर्व करू आपल्याला हे टॉपिंग करण्यासाठी उपयोगात येईल. आता आपल्याला मँगोची प्युरी तयार करून घ्यायची आहे. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी आंब्यांच्या फोडी टाकून घेणार आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकून घेणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आंब्याच्या असलेल्या गोडीवरून ठरवा. आता यामध्ये मी थोडीशी वेलची टाकून घेणार आहे व सोबतच एक कप थंड करून घेतलेलं दूध टाकणार आहे. दूध हे नॉर्मल दूध आहे, म्हणजे रेग्युलर दूध आपण जे उकळून घेतो व त्यावरची साय काढून घेतो ते दूध इथे मी वापरलेलं आहे. जर तुम्हाला फुल फॅट मिल्क वापरायचं असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता. आता आपण याला अर्धा एक मिनिट ब्लेंड करून घेणार आहोत. अशा प्रकारे मँगोची प्युरी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता ती एका मी वेगळ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे.
ही कन्सिस्टन्सी जी आहे ती बऱ्यापैकी दाटसर आहे, तर आपल्याला अजून थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये आणण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एक कप थंड दूध आणि एक कप व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेणार आहे व ह्याला व्यवस्थित असं मिक्सरवरती अर्धा मिनिट ब्लेंड करून घेणार आहे. जर तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये तुम्ही मँगो आईस्क्रीम देखील वापरू शकता. कमीत कमी खर्चामध्ये घरच्या घरी व्हॅनिला आईस्क्रीम किंवा पिस्ता आईस्क्रीम कसं करायचं याचा देखील व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो देखील जाऊन चेक करू शकता. आता हे मिक्सचर देखील आपण आंब्याच्या प्युरीमध्ये टाकून घेणार आहोत व त्याला आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कमी लोकांसाठी करायचं असेल तर तुम्ही हे सर्व साहित्य एकत्रितपणे मिक्सरमध्ये ब्लेंड करून घेऊ शकता. जास्त क्वांटिटी असल्यामुळे मी हे अर्ध अर्ध करून ब्लेंड करून घेतलेलं आहे. जर पूर्ण सगळं साहित्य एकत्र टाकलं असतं तर खूप ते मिश्रण बाहेर देखील आलं असतं, खूप मेस देखील झालं असतं. आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याला थोडा वेळ आपण फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. mastani करण्यासाठी आपल्याला इथे भरपूर असे ड्रायफ्रूट्स लागणार आहे. तर आता मी ग्लासमध्ये सर्व करण्यासाठी काही साहित्य हे जवळ घेतलेले आहेत, ते म्हणजे आपण बाजूला काढून ठेवलेल्या आंब्यांच्या फोडी, आईस्क्रीम आणि भरपूर असे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्सचे तुकडे मी थोडेसे मोठे ठेवलेले आहेत. एका टॉल ग्लासमध्ये आपल्याला mangomastani ही सर्व करून घ्यायची आहे. सर्वात आधी ग्लासमध्ये मी आंब्यांच्या काही फोडी टाकून घेणार आहे. त्यानंतर थोडे ड्रायफ्रूट्सचा लेअर करणार आहे. आता आपण ह्यामध्ये तयार करून घेतलेली मिश्रण टाकून घ्यायचं आहे. ग्लास हा पूर्ण नाही भरायचा आहे, थोडासा आपल्याला तो मोकळा ठेवायचा आहे, कारण की त्याच्यानंतर आपण पुन्हा टॉपिंग्स करणार आहोत. पुन्हा इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे, आंब्यांचे फोडी टाकणार आहे आणि आईस्क्रीम टाकणार आहे. आणि पुन्हा तयार करून घेतलेली आंब्यांची प्युरी, सर्वात शेवटी आईस्क्रीम, त्याच्यावरती थोडे ड्रायफ्रूट्स आणि आंब्यांची फोडी. येस ऑफकोर्स, पुण्याची mangomastani अगदी झटपट घरच्या घरी स्वस्तात मस्त आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे purely hygienic and safe. So तुम्ही देखील थोडीशी मेहनत करा आणि कंटाळा न करता घरच्या घरी बनवा पुण्याची mangomastani.